News one Maharashtra.
निवेदनाचं देण्याचा मागचा उद्देश.
मागच्या काही दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसानं थैमान घातलेलं आहे आणि मागच्या पंधरा दिवसापासून आपल्या ह्या बीड जिल्ह्यामध्ये केज तालुक्यामध्ये अतिशय पावसानं उग्र रूप धारण करून मागच्या दोन दिवसापासून अतिशय मुसळधार पाऊस पडून केज तालुक्यातील सगळ्या गावामध्ये शेतकऱ्यांचं ह्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. हे नुकसान अतिशय मोठ्या प्रमाणात हे नुकसान आहे. त्याच्यामुळे शासनाला आम्ही ह्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की ज्या शेतकऱ्यांचं नुकसान ह्या ठिकाणी झालेलं आहे त्या सर्व शेतकऱ्यांना ह्या ठिकाणी शासकीय मदत त्या ठिकाणी मिळावी. शासनानं जे हेक्टरी तेरा हजार रुपये या ठिकाणी निवडणुकीच्या आधी डिक्लेअर केले होते आणि तीन हेक्टरची मर्यादा केली ती तीन हेक्टरची मर्यादा धरून एकोणचाळीस हजार रुपये हे जरी सरसकट सर्व शेतकऱ्याला मिळाले तर फुल नाही फुलाची पाकळी, शेतकऱ्यांचं जे झालेलं नुकसान आहे ते नुकसान भरून येणार नाही, परंतु शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. आज बऱ्याचशा जमिनी ह्या वाहून गेलेल्या आहेत, एकदम खरडून त्या ठिकाणी जमीन गेलेल्या आहेत. त्या जमिनी आहेत का नाही ही सुद्धा आज त्या ठिकाणी आपण बघायला गेलं तर आपल्याला लक्षात येणार नाही की ती जमीन त्या ठिकाणी आहे. विहिरी सुद्धा पूर्णपणे वाहून गेलेल्या आहेत, तिथं विहिरी सुद्धा आहेत का नाही अशी परिस्थिती त्या ठिकाणी आहे. ठिबक वाहून गेले, स्प्रिंकलर वाहून गेलेत, मोटरा वाहून गेल्यात, कडबे त्या ठिकाणी वाहून गेलेत आणि काही ठिकाणी जनावर सुद्धा त्या ठिकाणी वाहून गेलेले आहेत. असं आसमानी संकट ह्या शेतकऱ्यावर आलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही केज तालुक्याच्या संपूर्ण तालुक्यातील झालेल्या नुकसानीसाठी आज हे ह्या ठिकाणी आम्ही निवेदन या ठिकाणी तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे. त्यांनी सुद्धा सकारात्मक असं आम्हाला त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही सुद्धा शासनाला त्या ठिकाणी कळवू, कारण येणाऱ्या दीपावलीपर्यंत हे नुकसान भरपाई ह्या ठिकाणी आम्हाला मिळाली पाहिजे, ही विनंती आम्ही ह्या ठिकाणी शासनाला करीत आहोत.
News one Maharashtra.